नमस्कार. मी इथे नवी मुंबईमध्ये बेलापूर इथे आलेलो आहे आणि इथे भरपूर लोकांना इथलं माहिती नाही बहुतेक. हे धम्म विपुल विपश्यना केंद्र. इथे मी आ आतमध्ये गेल्यानंतर इथे काय व्हिजिट द्यायला अलाउड नाही आहे, कारण ते इथे फक्त विपस विपसना होते. तरी पण त्यांनी मला व्हिडिओ बनायला दिला इथे, तुम्ही बोलू शकता. आणि जर कोणालाही आपल्या विपसना करायची असेल तर तुम्ही बेलापूर इथे या. हे धम्म विपसना केंद्र आहे, फार छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथे भेटणारी शांतता, खरोखर इथे जी शांतता आहे ती बाकी ठिकाणी भेटणं मुश्किल आहे. आणि पहा, हे अशा रीती इथे विपसना केंद्र आहे. ज्यालाही विपसना करायचं असेल त्यांनी इथे बेलापूरला यावं. इथे येऊन काय करावं लागतं आपला?
अप्लाय करावा लागतो, ऑनलाईन अप्लाय.
अच्छा, ऑनलाईन अप्लाय करावं लागतं.
हो, Dhamma dot O R G म्हणून ॲप आहे, त्या ॲपवरती ऑनलाईन अप्लाय करावा लागतो.
हां, अच्छा अच्छा. मग तिथे आपल्याला ते डेट सांगतात.
डेट म्हणजे त्याच्यामध्ये फिक्सच असते.
हां
स- आपल्याला जो कोर्स म्हणजे जेव्हा तुमचा टायमिंग असेल त्या टायमिंगवरती तुम्ही अप्लाय करू शकता.
हां, अच्छा
हां, तिथं कोर्स वारीज असं म्हणजे चार्टच असतो की हा कोर्स एव्हा.
अच्छा. ह्याच्यासाठी तर आपल्याला काय काय फीस पेड करावं लागते?
फीस वगैरे काही नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हां, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हो हो.
Very good. आणि किती दिवसाचा विपसना असतो?
दहा दिवसाचा कंपल्सरी.
हो हो हो.
आणि जर समजा तुम्ही दहा दिवसाचा कर केला ना तर एक तास दीड तास येऊन इथं बसू शकता तुम्ही.
हां, अच्छा.
हां,
म्हणजे आपल्याला इथंच येऊन राहायचं असतं दहा दिवस?
दहा दिवस तुम्हाला इथंच राहावं लागेल.
अच्छा.
तुम्ही मोबाईल वगैरे नाही चालू शकत, कोणासोबत बोलू नाही शकत, म्हणजे तुमचं तुम्हीच एकट्यात.
हो. हां हां.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. आपलं नाव काय?
अ, दीपक वानखेडे.
आणि आपण इथं काय करता म्हणजे?
सिक्युरिटी.
सिक्युरिटी ड्युटी करता. अच्छा अच्छा. तुम्ही कधी हे केलं आहे?
नाही, मी तर नाही केलं, पण चालू आहे, प्लॅनिंग चालू आहे.
अच्छा अच्छा. Very good very good. छान. हे इथे सिक्युरिटी गार्ड आहेत आणि यांनी इथे ड्युटी करतात. तर यांनी थोडंसं आपल्याला सांगितलं आहे. त्यांनी आपल्याला इथे आतमध्ये येण्याचा प्रवेश दिला. त्यांनी सांगितलं इथं तुम्ही दहा दिवसाची विपसना करू शकता आणि तुम्हाला काही चार्ज काही लागत नाही आहे. आणि खरोखर आहे, माझे सगळ्यांना विनंती आहे की आपल्या जीवनातल्या वेळातला वेळ काढून तुम्ही दहा दिवस इथं विपसनाला या. तुम्हाला जीवनाचा महत्त्व कळण्यात येईल. बुद्धांनी दिलेले मार्ग हे तुम्हाला माहिती पडतील.
आयुष्यामध्ये जीवन काय आहे ह्याचा अर्थ इथं आल्यावर कळतो. कारण की इथल्या ज्या वातावरणामध्ये जी शांतता आहे ना, ही मनाला फार भावून जाते. आणि मला फार म्हणजे मी इथे विपसना करायला नाही आलो आहे, मी असं फिरत फिरत इकडे आलो होतो आणि हे पाहिल्यानंतर माझं मन आकर्षित झालं आणि मी मला इकडे खेचलं गेलं की नाही बघायला पाहिजे, काहीतरी आहे. इतक्या दिवस मी इथे राहूनसुद्धा मला या मुंबईमध्ये राहूनसुद्धा मला काही गोष्टी माहिती नव्हत्या आणि मी आज मी इथे पाहिलं आणि मी इथे आलो आणि फार म्हणजे अजूनही तो उभं राहिल्यापासून मला एवढी शांतता वाटते आणि म्हणजे मन आनंदमय झालेलं आहे की खरोखर आपण अशा ठिकाणी गेलं पाहिजे. मीही इथे येण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तुम्हीही येण्याचा प्रयत्न करा आणि दहा दिवस इथं विपसना करून जा, ज्याने तुमच्या मनाला फार शांती भेटेल, जीवन जगण्याचा आनंद भेटेल. तर मी आता इथून निघतो, तर तुम्ही जरूर या. येताना मला रोड माहिती नसल्यामुळे मी व्हिडिओ काढू शकलो नाही. आता तुम्हाला मी जाता जाता ते लोकेशन दाखवतो. हे पहा, इथलं लोकेशन आहे, येण्याचा हा रोड आहे आणि फार ह्या रस्त्याला सुद्धा शांतता आहे. हे इथलं लोकेशन आहे. हा हा रोड आहे जो खाली गेलेला आहे. आणि इथे आम्ही आल्यावर आम्हाला एक व्यक्ती भेटली ज्यांनी तिथं विपसना केलेली आहे, ज्ञान घेतलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही पण इथे येऊन दहा दिवसाचं ज्ञान घ्या, ज्याने तुम्हाला कळेल की जीवनाचा काय अर्थ आहे. मी तुम्हाला म्हणजे आता मी आधी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की इथं आलं तुम्हाला जीवनाचा अर्थ कळतो, तर त्यांनी आम्हाला तेच सांगितलं. तर खरोखरच माझी इच्छा फार झाली आहे, माझ्या मित्राची फार इच्छा झाली, आम्ही ते येणारच आहेत आणि तुम्ही या. बघा, प्रसिक हिल रेसिडेन्स असोसिएशन हे गेट आहे, या गेटमधून तुम्हाला वरती जायचं आहे, म्हणजे तुम्ही बरोबर विपसना केंद्राजवळ पोहोचणार. तर असेच व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सकट. जय भीम, जय महाराष्ट्र.